संत सेना नाभिक मंडळ त-हाडी नाभिक समाजाच्या वतीने नाभिक समाजाचे आराध्य दैवत श्री संत शिरोमणी राष्ट्रसंत श्री संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त श्री संत सेना महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन त-हाडी माजी सरपंच सुदाम भलकार, सामाजिक कार्यकर्ते सुनील धनगर यांच्या शुभ हस्ते संत सेना महाराज यांच्या प्रतिमेचे पुष्पहार पूजन केले व तऱ्हाडीचे माजी उपसरपंच ओंकार पाटील यांच्या शुभ हस्ते जीवासेना यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. यावेळी त-हाडी ग्रामपंचायत सदस्य प्रफुल्ल पाटील, शेतकरी संघटना अध्यक्ष तुळशीराम भांबरे, माजी उपसरपंच अशोक सोनवणे, योगेश पाकळे, पोलीस पाटील प्रतापसिंग गिरासे, विशाल करंके, सुनील भामरे, गावातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी त-हाडी नाभिक समाज अध्यक्ष धनराज खोंडे, उपाध्यक्ष राहुल सौंदाने, पंकज खोंडे, सुनील खोंडे, ओंकार खोंडे, नथा खोंडे, भगवान खोंडे, ज्ञानेश्वर सौंदाने, शांतीलाल खोंडे, दिनेश खोंडे, लक्ष्मण सौंदाने, महाराष्ट्र राज्य नाभिक सेना महेंद्र खोंडे व समस्त नाभिक समाज बांधव व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रावसाहेब चव्हाण यांनी केले व आभार हिलाल खोंडे यांनी केले. प्रतिनिधी अजय भरसट, शिरपूर.